Ramakrishna Hari. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचे महात्म्य, संत परंपरा व फड परंपरा पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून. तसेच सोबत पहा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपण वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या भूमिकेतून संतांचे विचार, फड परंपरेचे विचार, फडकरी बांधवांची कौटुंबिक माहिती, ते कसे फड परंपरेत आले, त्यांनी हे आठशे वर्ष कसं संत साहित्य ठेवलं, समाजापर्यंत कसं नेलं, या सगळ्यासाठी आपण ही मालिका सुरू करत आहोत. या मालिकेमध्ये आपण आपल्या संपूर्ण जगभर संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर आणि जगभर महिला हरिपाठ मंडळ स्थापन करून त्यांनाही हे मूळ भक्तिमार्ग काय आहे, हे संतांचे विचार काय आहेत, किती थोर आहेत आणि त्यातून त्यांनी त्यांचं कुटुंब किती सात्विक, सामाजिक भान असलेलं, सुसंस्कृत असलेलं तयार करता आणि ते कार्य आपण करत आहोत वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून. आणि त्यासाठी आपण हा मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं संयुक्त कार्यक्रम घेत आहोत. मी विठ्ठल पाटील, अध्यक्ष वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र. आज माझ्यासोबत आलेले आहेत संत नामदेवरायांचे वंशज, पंढरपूर वासीय संत नामदेव फडाचे प्रमुख हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज नामदास यांचं मी स्वागत करतो आपलं.
नमस्कार. धन्यवाद काका.
आणि मागील कार्यक्रमामध्ये आपल्या भक्त पुंडलिकांच्या बद्दल भक्त पुंडलिक फडाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण माधव महाराज शिवणीकर यांनी भक्ती कशी असावी, पंढरपूर कशा पद्धतीनं पांडुरंगाच्या ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे, हे सर्व सांगितलं. आता आपण हे समाजाला मूळ काय सांगत आहोत, तर डॉक्टर सदानंद मोरे सरांनी वारकरी संप्रदायाची परंपरा सांगितली. त्यामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की शिंप्याचा पोर नामदेव त्यांनी फड उभा केला. हे नेमकं काय आहे, ही फड परंपरा कशी आहे, कशासाठी आहे आणि नामदेवरायांनी कधी सुरू केली, म्हणजे नामदेवराय पहिल्यांदा मूळचे कुठले, ते पंढरपूरला कधी आले, कसे आले किंवा त्यांच्या कुटुंबाची माहिती आपण समाजाला सांगावी अशी मी आपणास प्रार्थना करतो. आपण वारकरी साहित्य परिषदेचे खजिनदार आहात. हा उपक्रम आपल्या खजिन्याच्या जीवावरच आपण चालवत आहोत. लोक आपल्याला सहकार्य करत आहेत आणि लोकांची ईश्वराबाबतची भक्ती मार्गाची खऱ्या अर्थाची भूमिका आज आपण सुरू करीत आहोत आणि आपण समाजाला मार्गदर्शन करावं. रामकृष्ण हरी.
धन्य धन्य नामदेव सकळ वैष्णवांचा राव, धन्य धन्य नामदेवा एका जनार्दनी चरणी ठेवा. आज आपण या वारकरी साहित्याच्या महाराष्ट्र वारकरी साहित्य महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून परंपरागत असणारी फड फडकरी मंडळी, परंपरा सांभाळणारी मंडळी यांच्या बाजू यांच्याकडून संतांच्या चरित्राचा अभ्यास आपण त्या ठिकाणी करतो आहोत. याच अनुषंगाने आज श्री संत नामदेव महाराजांचा विचार आपल्याला समाजापुढे मांडायचा आहे. की तुम्ही मला विचारलं की की नामदेवराय हे पंढरपुरामध्ये केव्हा आले? सर्वात प्रथम नामदेवरायाचा जन्मच हा पंढरपूरचा आहे.
अच्छा
कसा पंढरपूरचा आहे? तर नामदेवरायांचं मूळ गाव म्हणजे नामदेवरायांचे मूळ पुरुष, जसं तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष म्हणून विश्वंभर बाबा यांची त्या ठिकाणी ख्याती आहे किंवा त्यांना बोललं जातं, तसं नामदेवरायांचे मूळ पुरुष यदुशेठ यांच्यापासूनच पांडुरंगाची भक्ती हा नामदेवरायांच्या घराचा नियम आहे.
अच्छा बर
जसं तुकोबारायांचं प्रमाण आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कनकरी तीर्थव्रत, या न्यायाने नामदेवरायांच्या सुद्धा घरामध्ये परंपरागत असणारी ही वारी आहे. नामदेवरायांचे वडील असणारे <clears throat> दामोशेटी आणि नामदेवरायांच्या आई गोनाबाई, दोघांचंही लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर त्यांचं वास्तव्य त्या काळामध्ये जे आता नरसी नामदेव म्हणून ओळखलं जातं, त्यावेळेस त्याला नरसी बामणी नाव होतं. त्याला आता हिंगोली हिंगोली जिल्हा आहे सध्याचा,
अच्छा, हिंगोली जिल्हा सध्याचा, पूर्वीचा. अं,
त्याला नरसी बामणी हे नाव होतं.
बर
आणि नरसी बामणी हे नाव असताना त्या नरसी गावामध्ये त्या दोघांचा संसार सुरू झाला.
आणि दोनही उभयता आता यांच्याही घरामध्ये भक्तीची परंपरा. आणि हो, गोनाई कोण होत्या?
म्हणजे गोनाई माऊलीच्या.
महाराज वर्णन करतात, सरिता सुकृताची त्या पोटी उत्पन्न झाली संबोधन गोनाबाई.
अरे वा.
सुकृत म्हणजे पुण्याची नदी असणाऱ्या, पुण्याची गंगा असणाऱ्या, हा त्या असणाऱ्या गोनाबाई.
ठेवा जन्मोजन्मीचा.
आणि या दोघांचा विवाह झाला. या दोघांचा विवाह झाल्यानंतर दोघांना पहिली मुलगी झाली. आऊबाई कन्या झाली गोनाईसी, पुढे देवानवशी पुत्रासाठी.
बर.
किंवा या अभंगाची सुरुवात आपल्याला हा इतिहास सांगून जाते. कल्याणीचा शिंपे हरिभक्त गोमा, त्यांची कांता उमा नर हरिभजनी, सरिता सुकृताची त्या पोटी उत्पन्न झाली संबोधन गोनाबाई.
वा.
गोनाई दामोशेटी झाले पाणीग्रहण, संसारी असून नरसी गावी, गोत्र संज्ञा एका पूर्वजांची सहज, गादीज भारद्वाज दोन्ही कुळे.
वा.
आऊबाई कन्या झाली गोनाईशी.
अरे वा.
पहिली मुलगी झाली, त्यांचं नाव आऊबाई. आणि या आऊबाईंचा जन्म झाल्यानंतर बऱ्याच दिवस त्या ठिकाणी पुढचं काही अजून अपत्य होण्याचे काही चिन्ह दिसत नाही.
अपत्य होईल.
तर काय करावं, मग आपलं आराध्य असणार दैवत पंढरीश परमात्मा, त्याला शरण जावं म्हणून ते नरसी सोडली आणि नरसी सोडून पंढरीमध्ये वास्तव्य चालू झालं.
अच्छा.
पंढरीमध्ये वास्तव्य करत असताना असताना शिंप्याचं कुळ, पूर्वीचा काळ, जिथं जिथं बाजार भरल तिथं तिथं दामोशेटीने आपला व्यापार करण्यासाठी जावं. आसपासच्या काही पंचकृषीमध्ये असणारे, हा पंचकृषीमध्ये असणारे काही बाजार.
कप शिवलेल्या कपड्यांचा. अच्छा.
आता घरातली कामं झाल्यानंतर गोनाबाईनं काय करायचं, आता सारखी सुविधा नव्हती. झाले घरातलं काम, घेतलं टीव्हीचं रिमोट बघत बसले, असा काही विषय नव्हता.
मोबाईल.
हा मोबाईल असा काही विषय नव्हता. मग त्या काळामध्ये करायचं काय, तर रावळामध्ये जायचं, पंढरीरायाच्या मंदिरामध्ये.
विठ्ठलाच्या मंदिरात.
हो, राहायचं, यांचं राहायचं ठिकाण म्हणजे नामा म्हणे शेवटीन घर चंद्रभागे काठी.
अरे बाप.
चंद्रभागेच्या तटाकाला हल्ली जे नामदेव मंदिर आहे.
वाडा मोठा तो चिरे हा.
हो हो, पूर्वी तीन टेकड्या प्रसिद्ध, नामदेव टेकडी, विठ्ठल टेकडी आणि हरिदास टेकडी.
अरे
हरिदासांचा वाडा जो आहे काल्याचा, त्याला हरिदास टेकडी नाव होतं. विठ्ठल टेकडी जे आहे ते आता पांडुरंगाचं मंदिर ते, आणि नामदेव टेकडी म्हणजे नामदेवांचं आता जे जे मंदिर आहे ते नामदेव टेकडी.
विठ्ठलाचा ते. अरे वा, हा इतिहास आहे मूळ पंढरपूरचा.
ह्या तीन, हा हा हे हे वास्तविक हे पंढरपूरच्या बाहेरचा का एरिया त्या काळातला, आणि पंढरपूर होतं
नामदेवरायांचं जे काय आता मंदिर आहे ते बाहेरच, बाहेरची टेकडी.
हो त्या काळामध्ये. हा हा थोडस बारकच होतं ना पंढरपूर.
हा, वसाहत.
आणि मग ते राहत असताना त्यांनी काय करायचं की गोनाबाईने विचार केला आता आपण करायचं काय. आणि मग गोनाबाई त्या ठिकाणी पांडुरंगाकडे जाव्यात आणि पांडुरंगाला नवस करायचा, देवा मोठ्या आशेनं तुमच्या दरबारात आम्ही वास्तव्य करतोय, मुलगी आहे, एक मुलगा व्हावा अशी अपेक्षा आहे.
नामदेवरायांच्यासाठी गोनाबाईंनी नवस केलेला आहे. नामदेवराय हे नवसाचे आहेत.
अच्छा.
शुद्ध देखोनिया भाव आणि पोटी आले नामदेव, गोनाईने नवस केला देवा पुत्र देई मला. या नवसाचा भाव शुद्ध आहे. काहींचे नवस असतात पण भाव शुद्ध नसतो,
स्वार्थी हेतू असतो.
स्वार्थी असतो. पण नामदेवरायांच्या बद्दल जो नवस होता तो शुद्ध भाव का म्हणला, कारण गोनाबाईंना असा नवस केला, देवा माझ्या मुला पोटाला जो येणारा मुलगा असेल तो मुलगा तुझा भक्तच असावा, तुझा भक्त असेल तरच माझ्या पोटाला मूल दे.
अरे बापरे,
तर प्रमाण ऐसा पुत्र देई भक्त ज्याला आवडे पंढरीनाथ,
तरच पोटाला,
तुझा भक्त माझ्या पोटाला येत असेल तरच मला मुलगा दे.
तरच दे, आमच्या वंशासाठी नको.
हा, आणि मग देवानं विचार केला, एवढी शुद्ध भावना आहे, आजपर्यंत असंख्य भक्त आहेत की ज्या भक्तांनी भक्ती करून स्वतःचा उद्धार करून घेतला. ही भक्ती आहे तरी काय, ही भक्ती आपण स्वतःच भोगायची. पण प्रत्यक्ष देवानच नामदेवरायाचा अवतार घेतला आणि गोनाबाईच्या पोट्याला घ्यावया भक्ती सुख पांडुरंगी अवतार, करोनिया तीर्थमिसे केला जगाचा उद्धार.
वा
हा शुद्ध भाव जाणणार स्वतः प्रत्यक्ष नामदेवराय म्हणजे कोण आहेत? नामदेवराय म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगाचेच अवतार आहेत. ज्ञानोबाराय जसं आपण म्हणतो, ज्ञानोबाराय कोण, तर ज्ञानोबाराय म्हणजे महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. तुकोबाराय कोण, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजान तुका विष्णू नाही तुझा. एकनाथ महाराज कोण, प्रत्यक्ष परब्रह्म भानुदासाची कुळी स्वये वनमाळी अवतरले.
वा,
तसं नामदेवराय म्हणजे सुद्धा प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने हे भक्तीचं सुख भोगण्यासाठी म्हणून प्रत्यक्ष प्रत्यक्ष नामदेवरायाच्या रूपानं देवानं जन्म घेतला.
जन्म घेतला गोनाई पोटी,
तो कुठे घेतला तर पंढरी क्षेत्रात घेतला.
गोनाईच्या पोटी.
आता याच्यातही थोडेसे वादविवाद आहेत. काही ठिकाणी असं सांगितलं जातं की नामदेवराय हे शिंपल्यातनं वाहत आले. काही ठिकाणी सांगितलं नामदेवराय हे नरसी नामदेवला त्यांचा जन्म, पूर्वी नरसी बामणी, आता नरसी नामदेव, तिथं जन्म झाला. पण या दोन्हीचा विचार जर करायचा, दोन्हीसाठी तुम्हाला मी काही गोष्टी पटेल अशा बोलतो. पहिली गोष्ट, नामदेवराय हे शिंपल्यातनं वाहत आले तर प्रत्यक्ष नामदेवराय सांगतात, प्रसवली माता मज मुळ मुत्री आणि तेव्हा जिवेवरी लिहिले देवे.
अरे बापरे,
किंवा मी मगाशी प्रमाण सांगितलं तुम्हाला, गोनाईने नवस केला देवा पुत्र देई मला शुद्ध देखोनिया भाव पोटी आले नामदेव. म्हणून शिंपल्यातनं वाहत आले हा विषय थोडासा बाजूलाच करावा लागेल.
बाजूला आहे.
दुसरा विषय राहता राहिला की नामदेवराय हे नरसिंह नामदेव जन्मस्थान का पंढरी क्षेत्र जन्मस्थान? तर पंढरी क्षेत्र कसं, जनाबाईंचा अभंग आहे, लाहो लागला आंबेचा विठाबाई आनंदीचा, अधिष्ठान पंढरपूर नांदे का नाही सुंदर. त्याच्यानंतर हे दोन चरण आहेत, गोनाने नवस केला देवापुत्र देई मला शुद्ध देखोने अभाव पोटी आले नामदेव, हे दोन चरण पुढचे आहेत. पण अधिष्ठान पंढरपूर नांदे कानाई सुंदर. आता याला अजून एक एक ज्याला आपण पटायसारखं उदाहरण तो सांगायचं म्हणजे तुम्हाला हा पुष्टी एक उदाहरणाच्या अनुषंगाने पुष्टी देऊयात आपण की प्रत्या प्रत्येकाला माहिती आहे संप्रदायामध्ये जो जो घटक आहे किंबहुना वारकरी संप्रदाय जो जाणतो त्याला माहिती आहे की नामदेवरायांनी देवाला नैवेद्य खाऊ घातला, बरोबर.
म्हणजे पुष्टी आहे अजून एक. हा. हो.
नामदेवरायांच्या हातून देव जेवला नाही का. केशवा माधवा गोविंदा गोपाळा जीवितो कृपाळा पांडुरंगा, अच्युता वामना दशरथनंदना जीविता जीवितोबा कृष्णा पांडुरंगा, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी जीवितून हरी पांडुरंगा, ऐसी ग्लानी करता विठ्ठल पावला आणि नैवेद्य जेविला नामयाचा, नाही का.
अरे वा,
नामदेवरायांनी देवाला नैवेद्य खाऊ घातला त्यास नामदेवरायांचं वय पाच वर्षाचं होतं, बरोबर.
अरे बापरे,
ज्यावेळेस पहिल्यांदा नैवेद्य घेऊन गेले, दामोशेट्टीला बाजाराच्या निमित्तानं लवकर जावं लागलं. दामोशेट्टीने सांगितलं की आजचा दिवस नामदेवरायांच्या हातनं नैवेद्य पाठवा. नामदेवरायांच्या आईसाहेबांनी सांगितलं नामदेवराय म्हणजे नैवेद्य तयार आहे, घेऊन जाल का देवाला? हो, घेऊन जाईल ना म्हणे. पाच वर्षाचे नामदेवराय नामदेव मंदिरात पांडुरंगाच्या देवळात नैवेद्य घ्यायचा. आताच नामदेव मंदिर, त्यावेळेस नामदेव मंदिर नव्हते, नामदेव टेकडी होती. नामदेव टेकडीवरून विठ्ठल टेकडीकडे नैवेद्य घेऊन जायचा. पाच वर्षाचे नामदेवरायांनी सांगितलं काय हरकत नाही म्हणे, आज माझं देवाला जीव घाला याच्यापेक्षा मोठा अजून पुण्य काय. ते नैवेद्य ताट घेतले, नामदेवराय देवाच्या समोर आले, नैवेद्य ताट देवासमोर ठेवलं, पाणी फिरवलं, देवाची प्रार्थना केली, जेवण करा. देव काही जेवत नाही, तटस्थ तसाच देव उभा राहिलेला आहे. देव तटस्थ उभा राहतोय. नामदेवाने सांगितलं अहो देवा जेवा लवकर, मला उशीर होतोय, मलाही घरी जायचं आहे. देव तटस्थ तसाच. नामदेवाने देवाकडे परत पाहिलं, का देवा मी बारकाय म्हणून माझ्या हातनं जेवत नाहीस का?
अरे वा,
माझ्या रोज माझे वडील रोज येतात, तुला जीव घालतात, त्यांच्या हातनं जेवतोस तू. कारण नैवेद्य दाखवणं आणि नैवेद्य खाऊ घालणं हा फरक आहे. आपण नैवेद्य असा दाखवतो, तो कसा शब्द पडला हे नाही सांगता येणार, पण नैवेद्य दाखवणं म्हणजे आपण आताही पाहतोय ते ताट आपण नैवेद्याचं उघडतो, वरचं पान, त्या देवाने अजून काय पदार्थ आता हे पाहण्याच्या आधी झाकून घेऊन माघारी घेऊन येतो, पण देवाने नैवेद्य ठेवला समोर आणि देवा हे खावं लागेल म्हणे तुम्हाला.
असं असं
पहिलीच वेळ नैवेद्य घेऊन जाण्याची. देव तटस्थ तशीच आहे, देव काय बोलणार म्हणजे नामदेवाने सांगितलं मी अज्ञानी आहे म्हणून जेवत नाहीस का? नेणता म्हणून काबाना जेवीसी, मी नेणता म्हणून जेवत नाहीस का? तरी देव तटस्थ तसाच. आणि मग मात्र नामदेवराय हट्टी होते. नामदेवाने सांगितलं जर नाही जेवलास तर माझं मस्तक आणि तुझं सिंहासन, इथंच तुझ्या सिंहासनावरच मस्तक आपटणार आणि माझा प्राण त्याग करणार बालवयामध्ये.
बालवयात.
आणि मग मात्र असं वर्णन आहे की नामदेवराचा तो पण पाहिला आणि नामदेवरायची ती अं, पणाची शक्ती देवानं जाणली, असं वर्णन आहे की देव सळसळ कापायला लागला.
देव घाबरला, देव चळचळ कापा लागला आणि चळचळ कापणारा देव खाली बसला, नामदेवावर जीव लागला. विटेवरी मूर्त चळचळा कापली, जीवती लागली नाम्यासवे.
हे सगळं कुठल्या ह्याच्यामध्ये आहे पण म्हणजे
नामदेवाच्या नामदेवांच्या गाथ्यामध्ये सकल अधिक नाथांच्या ह्याच्यामध्ये चरित्र सगळे जे आहे, मुळात मुळात कसं आहे की फळ परंपरा जी आहे किंवा सांप्रदायिक आता कीर्तनकार मंडळी आहेत, परंपरातली कीर्तनकार मंडळी आहेत, यांचा नियमच असा आहे की पाहुण्या ग्रंथ करावे कीर्तन,
हा, कारण कसं आहे, हा
तेव्हा आले जाण फळ त्याचे. ग्रंथात कुठल्याही याला ग्रंथात प्रमाण पाहिजे.
अच्छा, म्हणजे प्रमाण असेल तरच फड परंपरेचे कीर्तनकार समाजापुढे सांगतात.
हो, बोलायचं. हो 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 हो, नाही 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 नाही.
मनात आलं म्हणून नाही, त्यांना वाटलं म्हणून नाही.
नामदेवाच्या बरोबर देवाने जेवण केलं.
म्हणजे नामदेव गाथे, संत नामदेव गाथा जी आहे किंवा एकनाथ महाराजांची आहे, तुकाराम महाराजांची आहे, अशा
हो आहे आहे, हो इतिहास आहे त्याच्यात. कोणत्याही संतांच्या वाङ्मयात त्याला पुष्टी पाहिजे.
ती आहे.
संता संत वाङ्मय आधार पाहिजे.
हा, कारण लोकांची कल्पना असते की बाबा हे काहीतरी देवाच्या नावानं तोतान सांगितलं जातं काय, चुकीचे हे अंधश्रद्धेपोटी सांगितलं जातं काय, भावनिक केलं जातं काय, साक्षात सृष्टी ही आहे, या देव कुठे आहे, मग सृष्टी चालवणारा देव आहे पण त्याचं अस्तित्व आहे आणि अस्तित्वाबरोबर मग हे विचार आहेत.
नाही नाही नाही
तर तुमचं म्हणणं आहे की हे ग्रंथाचं प्रमाण आहे.
नाही, याला सकल संतांच्या वाङ्मयामध्ये कुठंतरी त्याला आधार पाहिजे, तरच त्या गोष्टी कीर्तनात बोलाव्यात. देवाला नैवेद्य खाऊ घातला आणि ते मोकळं ताट घेऊन घरी आले. गोणाबाईनं ते मोकळं ताट पाहिलं. नामदेवराय म्हणले अन्न कुठं आहे? खाल्लं की देवानं. म्हणे काय सांगताय म्हणे, आजपर्यंत इतक्या वर्ष नैवेद्य दाखवतो, अजून देवानं नैवेद्य खाल्ला नाही, जसं ताट जातं तसं माघारी येतं, तुम्ही देवानं खाल्लं म्हणून सांगता. त्यांचा विश्वास बसेना. ते बोलू लागल्या, खरं सांगा म्हणे, कुठं पडलात का, गाईनं ओढून घेतलं का, भूक लागली म्हणून तिथंच बसून खाल्लं, झालं काय यातलं?
तिथंच अरे वा,
त्यांनी सांगितलं खाल्लं नाही, पडलं नाही, गाईनं ओढलं नाही, काही नाही, देवाने नैवेद्य खाल्ला.
देवांनीच खाल्लेलं आहे.
तेवढ्यामध्ये दामू शेट्टी आले. दामू शेट्टीने विचारलं काय झालं, का ओरडताय म्हणे मुलाला? झालेले प्रकार सांगितला सगळा. दामू शेट्टीने सांगितलं असं करा, उद्या त्यांच्या हातनंच नैवेद्य पाठवा, कळेल म्हणले काय आहे ते.
बर,
ठरलं. दुसऱ्या दिवशी परत स्वयंपाक तयार झाला, नैवेद्य भरला आणि नैवेद्य भरून तो नैवेद्य नामदेवांच्या करवी देवळात पाठवला गेला. आणि हे दोघंही नामदेवांचे आई वडील मागं लपत लपत गेलेले आहेत आणि लपत लपत गेल्या बघण्यासाठी नेमकं काय घडतंय ते.
बघण्यासाठी.
देवाच्या पूर्ण नैवेद्य ताट ठेवलं, पाणी फिरवलं, प्रार्थना केली, देवा घ्या नैवेद्य. देव परत तटस्थ तसाच. अहो देवा घ्या, उशीर होतोय. देव तटस्थ तसाच. नामदेवाने जरा कालची आठवण करून दिली.
कालचं विसरलास का म्हणे, काल काय सांगितलं होतं ते चौदा रत्न बाहेर काढू का म्हणे बाहेर परत अजून.
बापरे,
आणि मग देवाने सांगितलं, अहो नामदेवराय कालची गोष्ट वेगळी होती, आजची गोष्ट वेगळी आहे म्हणे. काय वेगळं आहे म्हणे आज, काल तुम्ही एकटे होते, आज तुमच्या आई वडील आहेत मागं.
<laughs> अरे बाप,
नामदेवरायांनी सांगितलं त्यांनी तरी असं कोणतं पाप केलं त्यांच्या समोर जेवत नाही, तुला जेवावं लागेल. परमात्मा परत खाली बसले आणि परत खाली बसून देवानं जेवण चालू केलं. आणि ज्यावेळेस हे दामोशेटीनं पाहिलं नामदेवरायांच्या वडिलांनी, ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस पंढरीरायाच्या पुढे आले, हात जोडले, डोळ्यात पाणी येते, रडतायत दामोशेटी.
वडिलांनी,
आणि दामोशेटी देवाकडे परिहार देतात, देवा या पंढरीत बारा वर्ष राहिलो, पण बारा वर्ष तुला उपवाशी मारण्याचं पातक माझ्या हातनं घडलं, माझ्या मुलानं तुम्हाला जीव घातलं.
वा,
बारा वर्ष तुझं उपवाशी मारिले, आज जेवविले नामदेवे. आता इथं माझा सांगायचा मुद्दा इथं आहे, नामदेवराय पंढरी क्षेत्रात कसे जन्माला आले मला सांगायचा मुद्दा इथं आहे. बारा वर्षाचा परिहार इकडं दामोशेटीने दिला. नामदेवराय जीव घातली त्यावेळेस नामदेवरायाचं वय किती?
पाच वर्ष,
पाच वर्षाचं. बारा आणि पाच सात वर्षाचा दोन्हीमध्ये फरक आहे. म्हणजे नामदेवरायाच्या जन्माच्या आधी सात वर्ष पंढरीत होते, हे सिद्ध होत नाही का याच्यात?
बरोबर.
बारा वर्ष तुझं उपवाशी मारिले आणि नामदेवराय पाच वर्षाचे, म्हणजे सात वर्ष
म्हणजे अशा पद्धतीनं नामदेवरायांचा जन्म हा पंढरीतलाच आहे आणि विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, त्याचा अंश आहे, त्याचं अस्तित्व आहे.
पंढरी क्षेत्रात झाला. हो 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 हो
आता हे सगळं बघत असताना मग नामदेवराय यांनी भक्ती मार्गातून पुढं असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की शिंपियाचा पोर त्यांनी फड भरविला, ही काय भूमिका आहे?
हो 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 हो. आता पूर्वीचा काळ असा होता की नामदेवराय हे पंढरीरायाचे भक्त, की अगदी वयाच्या बाराव्या दिवशी नामदेवरायांना पंढरीरायाची भेट झाली, म्हणजे दर्शन झालं. आणि ही फळ परंपरा की ज्या फळ परंपरेचा विचार करता मी तर नेहमी सांगत असतो की तुकोबारांच्या गाथ्यामध्ये त्याचं वर्णन आहे. जसं आता आपण म्हणलात की शिंप्याचा पोरे खेळिया भला, तेने विठ्ठल बसवंत केला रे, आपुल्या सौंगड्या मिळवणी घाई तेने सतत फळ जागविला रे. ती फळ परंपरा म्हणजे काय, तर सगळ्यांना यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी, या न्यायाने सर्व धर्मातील सर्व जातीतील यांना एकत्रित करून त्यांच्या हातून भक्ती घडली पाहिजे याच्यासाठी केलेला उपक्रम म्हणजे फळ.
ती बोलते नारी नर. आता आपण पाहिली ही चर्चा. आता आमच्या भगिनींच्या महिला हरिपाठ मंडळ, जिथं गाव तिथं महिला संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ व गाव वार्ड तिथे संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळ हेही आम्ही आपल्यासोबत आपण बघत आहात. अशा आमच्या क्रांतिकारी माय माता माऊली भगिनी हे मोठ्या प्रमाणात गावोगावी क्रांती करून चांगला समाज निर्माण करण्याचं आणि गर्भाशयापासून संस्कार ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराचे करण्याचं काम सुरू आहे. पुढील रविवारी आता आपण हीच फड परंपरेची ओळख, संत साहित्याची भूमिका आणि आमच्या भगिनींचा हरिपाठ मंडळ पाहूया पुढील रविवारी. रामकृष्ण हरी.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.